वसमत नगरपालिकेची नगराध्यक्षपदाची उमेदवारी सुनीता मनमोहन बाहेती यांना जाहीर झाली आणि त्यांनी प्रचार देखील सुरू केला आहे. आपल्यासोबत सुनीता मनमोहन बाहेती, ज्या वसमत शहरातल्या माजी नगरसेविका होत्या, अ, त्यांचे चिरंजीव म्हणजे कन्हैया बाहेती आहेत. अ, खरं तर अ, तुम्ही माजी नगरसेवक होतात आणि आता नगराध्यक्षपदाची आमदार राजू नवघरे यांनी तुम्हाला उमेदवारी दिलेली आहे. काय विकासाचा अजेंडा असणार आहे तुमचा, काय पॅटर्न आहे तुमच्याकडे, विजन काय विकासाचं?
विजन असं असेल की आपण घाण कचऱ्याचं व्यवस्थापन व्यवस्थित करणार आहेत. डम्पिंग ग्राउंडसाठी आता अपुरी जागा आहे, ती जागेसाठी आपण सचिन भाऊ जे जुने सोबती आहेत त्यांनी सांगितलं की आपण त्याच्यासाठी जागे ॲक्वायर करण्याचं काम चालू आहे. दुसरी नळ योजना आहे, दोनदा नळ आलं पाहिजे अशी आमदार साहेबाची संकल्पना आहे की दोनदा लोकांच्या नळाला पाणी आलं पाहिजे दिवसातून. तिसरी योजना ड्रेनेजबाबत आहे. तर चौथं म्हणजे स्ट्रीट लाईट अपुरे पडतात त्याबाबत आहे.
बरं. खरं तर मागील जे नगराध्यक्ष होते ते शिवसेनेचेच होते, पण शिवसेना फुटीनंतर आता ते उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेकडून नगरसेवक पदाची उमेदवारी त्यांना मिळालेली आहे. त्यांनी काय काम केले नगराध्यक्षपद होते तेव्हा?
हे बघा, प्रत्येकजण आपापल्या परीनं काम करत असते. आपली रेष मोठी करायची असती कामाची, हे आम्हाला राजूभाईंना सांगितले की आपली रेष कशी मोठी करता येईल कामाची, ते आपण रेष मोठी करायची. आपण बी त्यांच्यापेक्षा त्यांनी काहीतरी चार नाही दोन काम केले असतील, आपण दहा काम करू.
अ, कोणता मुद्दा असणार आहे विशेषतः वसमत शहरातल्या विकासाचा तुमच्याकडं? कारण पाण्याचा प्रश्न आणि हे लाईट पथदिवे ह्याचे प्रश्न चालूच राहणार आहे.
हे बघ, आरोग्याबाबत अजून भरपूर मोठ्या समस्या आहेत. महिलांना जर जुन्या वस्तीत गेले तर तिकडे ॲम्ब्युलन्स जाऊ शकत नाहीत, छोटे रस्ते आहेत. तिकडं आपण आमदार साहेबांनी पिंक ॲटोचं संकल्पना आणलेली आहे की तुम्ही कॉल करा, दहा मिनटात त्या ॲटो येईल. ॲटो येऊन त्या जे गर्भवती महिला किंवा जे काही पेशंट असतील त्यांना रुग्णालयापर्यंत येण्यासाठी जास्त मदत होईल.
खरं तर तुम्ही शिवसेनेत होतात त्यावेळेस विवाह सोहळे देखील लावले असे अ, असे कानावर चर्चा येते. अ, आणि वेगळं अजून काय केलं तुम्ही? ॲम्ब्युलन्स ॲम्बु ॲम्ब्युलन्स देखील तुमची चालते या रोडवर असं कळते.
हे बघा, आम्ही सर्वप्रथम ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून दोन हजार सोळाला ॲम्ब्युलन्स सुरू केली होती. ॲम्ब्युलन्स ह्या तत्वावर सुरू केली होती की पेशंटनं फक्त त्याच्यात डिझेल डिझेलची व्यवस्था करणे आणि घेऊन जाणे. दुसरा सगळ्यात मोठं काम केलं आम्ही, अपंग लोकांना गाडीची व्यवस्था केली होती, इलेक्ट्रॉनिक गाड्याची, स्वखर्चातून जे काही घडलं तसं. नंतर विवाह सोहळा घेतला होता, आरोग्य मेळावा घेतलेला आहे. जसं आपण आपल्या परीनं जशी मदत होईल लोकांना, आर्थिक हो अशी जे काही अडचणी असतात, नोकरी मेळावा घेतलेला आहे तरुणांसाठी, असे भरपूर कामं आहेत.
तुम्ही प्रचारामध्ये एक ब्रीदवाक्य उतरवले, आपकी अ, आपकी किस्मत चमकेगा बसमत, अपनी किस्मत चमकेगा बसमत. नेमकं काय त्याचा?
बरोबर आहे ना. तुम्ही किस्मत म्हणजे तुम्ही योग्य माणसाला निवडून दिलं तर ती किस्मत, नंतर ते तुमच्यासाठी काम करणार, आपल्या बसमतसाठी काम करणार, चमकल वसमत आपलं.
भाजपाकडे म्हणतायत की राष्ट्रवादीला नगराध्यक्षपदाचा उमेदवार देखील उभा करता आला नाही सहा वर्षामध्ये, राजू नवघरे यांच्यावर टीका होते.
असं काही नव्हतं. माझ्या बाजूलाच उमेदवार आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे, त्यांनी मोठं मन केलं.
बरं.
ते म्हणले मी न नवीन पोरगं आहे, सोळा वर्ष झाले संघ.
सचिन दगडूंना नगराध्यक्षपदाची राष्ट्रवादी करून उमेदवारी मिळणार होती.
हो, शक आम्ही दोघा संघ सहमत झालं. इम्रानभाई होते, असं काही नाही, भरपूर उमेदवार होते.
बरं
फक्त काम आणि काम तरुणामध्ये जे मी जुन्या गावातला राहत होतो तिकडं पण संपर्क होता, या बेसिसवर आणि कामाच्या बेसिसवर मला या सगळ्यांनी पुढे केलं.
बरं, भाजपा देखील मैदानात आहे, राष्ट्रवादी महाविकास आघाडी देखील आहे. खरं तर महाविकास आघाडीचे माजी नगराध्यक्ष रिंगणात आहेत, कसं बघता त्यांच्यावर?
बघा, सगळेजणांनी चाळीस चाळीस वर्ष झाले सत्ता भोगली, आता नवीन चेहऱ्याला संधी देण्याची लोकांची संकल्पना आहे.
काय वाटते तुम्हाला, जर निवडून देईल तर तुमचं काय पहिला प्रश्न काय असेल वसमतकरांच्या सेवेत?
वसमतकरांचे प्रामाणिक प्र मूलभूत गरजा ज्या आहेत ते कचरा, पाणी, लाईट ह्याच अजून सुटल्या नाहीत आणि रस्ते ह्या प्रामुख्याने मागणी आहे लोकांची आधी, आणि धुळीचं प्रमाण सगळ्यात मोठं आहे, त्याच्यासाठी आपण काम करू विशेष.
निवडणुका आल्या की कारंजा चौकातला कारंजा चालू होतो, पण ते आता बंदच आहे आणि पथदिवे देखील बंद होतात, त्याच्यासाठी काय काय उपाययोजना असणार?
पथदिवे निवडणुका आली की असं काही नसते, लोडशेडिंगचा बी प्रश्न असेल काय असेल तेवढं त्याच्याबद्दल मला काही कल कल्पना नाही. मी प्रशासनात आधी काम केलेलं नाही तेवढं.
बरं, भाजप, महाविकास आघाडी सगळेच निवडणुकीच्या रिंगणात, काय चित्र असेल तीन डिसेंबरला?
माझी आई आणि महा शिंदे गटाचे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व उमेदवार निवडून येणार आहेत, ह्या काही दुमत नाही.
बरं, अजून तुमच्याकडे काय वसमत शहरामध्ये विकासाचा वेगळा पॅटर्न काय?
मी काय सांगायलो, हेच प्रश्न सुटले नाहीत चाळीस वर्षामध्ये गेल्या, हे हे सुटल्यानंतर पुढचे विकास कामाला सुरुवात होईल ना. ड्रेनेज सगळ्यात मोठी गोष्ट आहे.
मा बरं,
एकदा भूमिगत गटार झाले की त्यानंतर मग स्वच्छतेचा बी प्रश्न हळूहळू कमी होईल.
स्वतः आमदार आहेत सत्ताधारी राष्ट्रवादीचे राजू नवघरे हे तुमच्यासोबत प्रचारामध्ये फिरतायत, काय वाटते त्यांच्याकडे पाहून देखील आणि तुमच्या कर्तृत्वावर विश्वास ठेवून देखील वसमतकर साथ देतील का तुम्हाला?
त्यांच्याचकडं पाहून आम्हाला निवडून देतील लोक.
बरं
आमचं सामाजिक काम आहे, प्रशासकीय. आता तुम्हाला जर विकासच पाहायचा असेल, प्रभाग क्रमांक पंधरामध्ये जाऊन बघा तुम्ही, शंभर शंभर फुटाचे रस्ते कसे झाले. चौदा नंबरमध्ये बघा तुम्ही. वाटलं तर आता आपण जिथं उभं टाकलो, सचिन भाऊ आधी इथं नगरसेवक होते, आमदार साहेबांच्या माध्यमातून हायमास चालू आहे, गार्डन आहे, इथले रस्ते विचारा, इथल्या कॉलनीतल्या लोकांना विचारा कसे रस्ते झाले. मी लहानपणी इकडे येत होतो तेव्हा रस्ते पण नव्हते बरोबर.
बरं
या गेल्या चार वर्षामध्ये या सत्तेत असताना सचिन भाऊ पाच वर्ष सोळा ते एकवीस त्यावेळेस या सचिन भाऊने हे सर्व कामं केलेत आमदार साहेबांच्या माध्यमातून.
बरं, भाजप मैदानात असल्यामुळं आणि कॅतमवार साहेब मैदानात असल्यामुळं तुम्हाला काही मतांचा धोका वगैरे होऊ शकतो का? तुमची सीट धोक्यात जाऊ शकते कारण डिवायडेशनमुळे?
नागरिक सुज्ञ आहेत, ते योग्य माणसालाच मतदान करतील, धोका वगैरे काही नाही.
बरं, राष्ट्रवादीचं पार्ट जड का? राष्ट्रवादीचं पार्ट जड
नागरिक सुज्ञ आहेत, ते बरोबर चयन करतील आणि बरोबर निवडतील कोणाला मतदान करायचं.
काय? तीन डिसे काय लीड असेल तुम्हाला वसमत करून दिली?
आता ते तीन तारखेला तुम्ही लीड मोजायचंच काम करा.
बरं, आपल्यासोबत नगरसेवक देखील आहेत जे माजी या ठिकाणी जे प्रभाग आहे त्या प्रभागामधले बारामधले.
अ, काय विकास झाला आहे बारामध्ये, प्रभाग क्रमांक बारामध्ये?
मी दोन हजार सोळाला नगरसेवक झालो. त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसला आमदार साहेब आमदार झाले राजूभैया नवघरे. त्याच्यानंतर त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी एकही असं प्रभागातलं काम पेंडिंग ठेवलेलं नाही. तिथं सगळ्यात पहिले समजा काही जुने नगरसेवक होते, पण काही विकासाचा काही तिथं व्यवस्थित काही विकास झालेला नव्हता. पण मी सातत्यानं बा माझा प्रभाग म्हणजे माझं घर समजून किंवा माझे सगळे माझं ते प्रभाग म्हणजे माझं कुटुंब हे समजून मी तिथं प्रथम तिथं ड्रेनेजचा विषय होता, मी सर्वप्रथम नाल्याचा विषय पूर्ण केला, नाली व्यवस्थित केल्या सगळ्या प्रभागातल्या. नंतर रोडसाठी आमदार राजूभाई नवघरे यांच्याकडून निधी प्राप्त करून त्यांच्या मार्गदर्शनाखाली नाल्याचं काम केलं, नाना नानी पार्क केले. आता जवळपास माझ्या हिशोबाने तिथं नव्वद टक्के तरी प्रभागातली कामं झालेली आहेत. ते हायमास लावले, L E D L E D light लावले.
अ, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणतात की मोठं मन केलं, तुम्हाला उमेदवारी मिळणार होती नगराध्यक्ष पदाची राष्ट्रवादी.
बिलकुल तसं मोठं मन म्हणण्यापेक्षा काय झालं की आम्ही ज्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करतो राजूभाई नवघरे यांचं राजकारण हे बेरजेचं राजकारण आहे. म्हणजे माणसं कसे जुळवायचे, त्यांना कधी इतर लोकांसारखं माणसं तोडायचं काम केलेलं नाही, माणसं जोडायचं काम केलेलं आहे. कन्हैयाचं मागच्या दहा वर्षापासून खूप चांगलं काम आहे या शहरात. म्हणजे कमी वय असतानासुद्धा मोठ्या माणसाला लाजवल असे त्यांना कामं केलेले आहेत. आरोग्य मेळावा घेतला, नोकरीविषयक मेळावा घेतले, बाकी सुखदुःखाला सगळ्यात पहिले त्यांना ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचला. तर ते साहजिक माझ्यापेक्षा जास्तच काम त्यांना केलेलं होतं. मग ह्याचा बी विचार आम्ही केला आणि मी म्हणलो बाबा जरी कोणी असेल तर सगळेजण मिळून वसमतचा विकास करायचा आपल्याला, इथं तू मी करायचं नाही. तर या हिशोबानं भयानं कन्हैयाला संधी दिलेली आहे आणि नक्कीच त्या अपेक्षा वसमतकरांच्या पूर्ण होतील.
वसमत शहरामध्ये महिलांसाठी स्वच्छतागृह नाही आहेत.
हो, ते एक खूप प्रामुख्यानं विषय तुम्ही बरं झाला लक्षात आणला. इथून पुढं आम्ही त्याच्यासाठी सुद्धा काम करू. पार्किंग व्यवस्था जी आहे, मार्केटला सगळ्यात मोठा त्रास आहे पार्किंग व्यवस्थेचा, त्याच्यासाठी काम करणार आहेत भैया. फळ मार्केट जे आहे त्याच्यासाठी आपण जागा एक बघतोय, ते फळ मार्केट भाजीपाला भाजी पाल्याचं मार्केट एका जागी यावं, एका जागी रस्त्यावर जे आत्ता आहेत व्यवस्था त्यांना व्यवस्थित व्यवस्था होऊन त्यांना व्यवस्थित दुकानं देण्यासाठी पण भैया ची संकल्पना आहे, त्याच्यावर बी काम करतील.
बरं, प्रभाग क्रमांक तुम्ही नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत, प्रभाग क्रमांक बारामध्ये तुमच्याच पत्नी उभं टाकलेले आहेत, म्हणजे तुम्हाला नगराध्यक्ष पदाची उमेदवारी आणि तुमच्या पत्नींना नगरसेवकाची उमेदवारी, कसं बघता याच्याकडे?
आता हे आमदार साहेबाला वाटलं असेल की बा हे दोन जागा लढवू शकते आणि हे त्या पा त्याच्यासाठी पात्र आहे, त्याच्यासाठी मला त्यांनी दोन जागा दिल्या असतील.
बरं, नक्कीच आपण पाहू शकतो हे होते नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कन्हैया बाहेती आणि त्यांच्या आई ज्या आहेत माजी नगरसेविका सुनीता मनमोहन मनमोहन बाहेती या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत राष्ट्रवादीकडून आणि येणाऱ्या काळामध्ये तीन डिसेंबर रोजी राष्ट्रवादी ही मोठ्या मताधिक्यानं विजयी होईल अशी प्रतिक्रिया कन्हैया बाहेती यांनी दिलेली पाहायला मिळते. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti news, Vasmat, Hingoli.